पुढं हो, आज आमच्यात वाढाय चालत नाही.
का सुतार आलंय?
होय.
आईला घर चुकलो का दार चुकलो का रस्ता चुकला, पण आवाज तर म्हणजेच काय ऐकतोया. म्हणजे म्हणजे अगं मी भिकारी नाही ग, तुझा नवरा आहे नवरा, लाल्या लाल्या. हा आईला मला पुढं म्हणतो होय. थांब, तुला जाऊ माझा माझा काय बरं, तुला जाऊ तू माझा तर काय जाऊ तुला विचारतो तुला. हम्म, आता आता लावलं आता लावलं, थांब तुला जाऊ तू माझा इंगा.
इंगा धावणार, सरळ उभा राहावा. आज कामाला दांडी मारलेली दिसती.
नाही अगं तो माझा दोस्त आहे का नाही तो वरक्या, हा आहे का नाही, त्याचा तो बाटारक्या.
हा हा काय
अगं परवा नेला ग तो त्याच्या माती
दाना हाय का जुंधळ्याचा दाना हाय?
म्हणजे घरात एक बी दाणा नाही, एक बी दाणा नाही, सगळं दाणा चिमणी खाऊन गेली का काय?
नाही नाही,
माझी म्हणजे उडाली भुर भुर भुर, ह्यो लाल्या बी नाचला. म्हणजे अगं मी घरातलं जेवण वाढ म्हणत नाही, जेवण घेऊन आलोय एकदम स्टँडर्ड.
मग म्हणजे
अगं काय म्हणजे अगं कावळ्याचा निवड शिवल्या शिवल्या तिथं सगळं जेवण टिक्क्यात भरलं.
अगं
माणूस जिवंत असताना त्याच्या तोंडात काय घालत नाही, पण मी काय कावळ्याची खायला एकदम स्टँडर्ड निवड. हा चिकन सिक्स्टी फाय, गोबी मंचुरियन, नूडल तिथं ठेवलेली का आणि याच्याची नाईन्टी मारली. अगं मातीला फुकट जाते होई.
हा तरीच म्हंटल हे सकाळी सकाळी ना गं का डोलायला लागलाय?
<laughs> आता दोन दिवसाची पंचायत मिटली, आता दोन दिवस हेच आपलं ऊन करून दणका द्यायचा, तेवढा आणि कोणाचा तरी नंबर लागतोच की. हा तरी बरं आपल्याला पोरं झाले नाही.
होय, कशी होणार पोर? दिवसभर तंबाखू मारतोस आणि रातभर पिऊन लोळतोस. लगीन होऊन पंधरा वर्ष झाली तरी घरात पाळणा हल्ला नाही आपल्या. आपल्या बरोबर लगीन झालेल्या बायकांची पोरं शाळेत जायला लागली. शाळेत.
बरोबर आहे, तूच पंधरा वर्ष झाली नाही झाली बाळत, मग आपले पोरं कशी राहणार शाळेत? हा अगं वांदू ग वांदू ती.
हा मला वाजूती म्हणतोस? गावातली सगळी तुला हंडगा म्हणतात, हंडगा.
ए
हा त्या टायमाला दिसला हंडगा, पण गळ्यात पडला हंडगा.
हे मला हणगा म्हणणाऱ्याला लावतो पत्रा वेळा सांडरा.
काय हम्म मला सांग, लग्नाआधी माझ्याच माग का लागला?
का म्हणजे अगं तुझ्या त्या शाळेच्या गॅदरिंगला तुझा तो डान्स बघितला आणि मी खुळा झालो बघ.
हा तर
तेव्हा ठरवलं लगीन करणार तर तुझ्या संगत. अगं पण मला सांग, तू एवढी देखणी, पण तुझ्या संग तो डान्स करायचा मग काळा येडा कोण होता गं तो?
काय त्याचं काय झालं माहित आहे का?
काय झालं?
माझ्या संग डान्स करण्यासाठी शाळेतली सगळी पोरं भांडायला लागली.
हम्म
हा तेव्हा ते हेड मास्तरनं सगळ्यांनीच गप्प बसवलं आणि तो आपणच लागला की माझ्या संग नाचायला.
हम्म
हा तोच तो काळा रेडा, चार पोराचा बा, असला तरी काय झालं, लई भारी होता तो. अरे तू काय कामाचा, आपल्याला कवा होणार नाही पोर.
हे होणार होणार शंभर टक्के पुढच्या वर्षी आपल्या घरात पाळणा हलणार आणि पोराचं नाव मिसळ ठेवणार.
काय हे, आपल्याला पोर होणार तर कसं रे?
कसं म्हणजे अगं शनिवारच्या कोपाड्याच्या जनावरांच्या बाजारात एक डॉक्टर येतो या, बऱ्याच रोग औषध होतो या ना, ज्याची पोरं नाहीत त्याची इंजेक्शन दिल्यावर फटाफट पोरं होत्या.
हा बर,
हा त्याच्याकडे जाऊ, तुला इंजेक्शन करूया, मग होईल तुला ते पोर.
डॉक्टर माणसाचाच हाय का जनावराचा?
पुन्हा का असं ना आपल्याला पोराशी म्हटलं बस.
असं कसं डॉक्टर जनावराचा असला आता मला रिडकू झालं तर काय करायचं?
होणार का असं होण्याचं कारण.
असं म्हणता होय, पोर व्हाय पाहिजे हो. बरोबर, तसंच करूया. तुम्ही म्हणता तसंच करूया.
हा
हे बघा, आपल्याला पोर होणार, ते मोठं झाल्यावर शाळेत जाणार, ते शाळेत जायला लागल्यावर मी त्याचं शाळेत नाव कसं घालणार हे माहित आहे का?
होय, कसं घालणार ग?
सांगू? पोराचं नाव मिसळ, बाचं नाव इंजेक्शन आणि आडनाव जनावरांचा बाजार.
आई ग, आई वा किती उच्च विचार आहेत ग तुझं. हा पोराला बघितलं का माझी बायको किती हुशार आहे ते, झक मारते तिच्या आईला हिच्या संग लगीन करून.
असं होय, मी काय माग लागलो नव्हतो तुझ्या, तूच माग लागला होतास माझ्या.
तर
हा, आणि मी संध्याकाळी परड्यात भांडी घासत बसल्यावर हळूच आमच्या परड्यातल्या बेटात दडून बसायचा आणि
हं? हं?
असं करून डोळा मारायचा. हा, आणि लांबनच नुसतं बिस्किटचं पुढं दाखवायचा. हा, कवा एक तरी बिस्किट दिलंस का मेल्या? ए, दात काढे नाही झाले
अगं त्या बिस्किटचा पुडा का नाही मी तुला आणत नव्हतो, तुझ्या बाण ते दूध भरण्याला कुत्रं पाळलं होतं का नाही?
मग?
हा मला सारखं भुकायचं, चावाई धावून यायचं, त्याच्यासाठी आणत होतो. अगं तुझा तो गॅदरिंग मधला डान्स अजून सुद्धा माझ्या डोळ्यामधनं जाईना बघ. अगं माझ्या संग पंधरा वर्षात एकदा तरी नाचलीस का? हा करून जाऊ की तुम्हाला तू एकदा डान्स. जमलं तर जमलं, मी बी नाचते तुझ्या संगे.
बरं बरं, मी करते डान्स आणि तू बी नाच, पण पाय मोडून घेऊ नकोस म्हणजे झालं. माझ्या बरोबर चांगलं नाचायचं, हा, वाकड तिकडं नाचायचं नाही.
अजिबात नाही.
हा बरोबर, मग कर बघ सुरू.
तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी जमली जन्माची जोडी, तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी जमली जन्माची जोडी.
तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी जमली जन्माची जोडी. तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी जमली जन्माची जोडी.
हे झिंका टिका झिंका टिका झिंका टिका हे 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 हे.
अरे कोण माहिपा? अरे माझ्या वासरा, अरे कुठं होता तू इतक्या दिवस? अरे पैपा, ए मैपा.
दाजी दाजी शांत व्हा. या अक्कानं तुमच्या टाळक्यात दांडकं हाणलं का काय?
नाही, अरे इतक्या दिवस कुठं नजर पडला नाही. मला वाटलं पुराच्या पाण्यातनं वाहून गेलास का काय. बरं मला सांग मायपा, मागचं पुढचं सगळं घरदार व्यवस्थित आहे ना?
दाजी दाजी हाय की सगळं व्यवस्थित आहे.
हम्म
घर वाहून गेलंय, दार शिल्लक आहे, मातीचा हंडा वाहून गेला आणि छत्रीचा दांडा शिल्लक आहे.
आई ग, अरे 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 पण असली अरे बापे भूतासारखी कापडं कुठली घातली यास?
काय विचारताय दाजी, घातल्याचे नशीब समजा.
हम्म
अहो परवा अंडरपॅन्ट वाळली नाही, नुसताच रेनकोट घालून गेलतो.
आई शपथ.
पुराच्या पाण्यातनं वाहून आलेली पाच फुटी कापड, चार ट्रक प्रपंचा, भांडी कुंडी, अगदी टीव्ही, फ्रीज, हा इस्त्री, बिनधाराची कात्री, दाढीचे खोर पाक साठवून ठेवली घरात.
हा आई
आणि कुणाला सांगू नका दाजी, तुम्हाला म्हणून सांगतो, दहा पोती दारूच्या रिकाम्या बाटल्या जमिवल्या त्या खवण्यानं.
सांग की साहेब. मग मला काय आणलं यात?
ही दारूची क्वार्टर
अरे पण या अर्धीच आहे की.
अर्धी मी आणली, तुम्ही अर्धी आणा.
पण हे कुठलं आणलायस?
त्या की गप मुकाट्यानं तिथनं आणल्या तिथनं आणल्या. हा वाटत एक दारू पिऊन निपचिप पडलं होतं, त्याच किस चापचलं, तवा तवा त्याच्या खिशात गावली एक क्वार्टर.
ए क्वार्टर तुला सवयच आहे दारू पीत पडलेल्या माणसाचं किस्सं सापटायची.
हा असला आरोप करायचा नाही, चोरी करण्यापेक्षा ते बरं. येताना एकाच्या कुणग्यात कणस दिसली, आणली चार मोडून. दाताला बी कळलं नाही कणीस मोडल्याचं. शिन्यातला बाजून काय यायचंय फक्त
आणि मला काय आणलं?
दहा बारा बिबा आणल्या.
अरे भाऊ हाय का भाऊ, हा मला बिबा आणला ते काय फोडून त्याचं काय तेल काढून मी माझ्या टाळो घालून घेऊ होय?
अगा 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 तसं नव.
मग
या माझ्या दाजीनं पंधरा वर्षात लगीन झाल्यापासनं कवा कापड बिपड घेतल्यात?
नाही.
साधं चप्पल बी घ्यायला नाही, बिन चपलाचीच फिरतीस.
होय.
तवा पायात काट लागल्या बिब्यानं भाजाय बरं पडतंय. डॉक्टरकडे जायला तुझ्याकडे पैसे आहेत का?
नाही.
पाहिजे तर पुरातनं वाहून आलेली पातळ झंपर दिवाळीला तुला फ्रेश मध्ये आणून देतो. मला तरी कुठं बायका पोर आहे, तसाच मी बिन लग्नाचा बोंबलत फिरतोय, दुसऱ्याचं घुंगळ नाचवीत.
म्हणा बशिवला तुझं बापायांची जातच हलकट. तुम्ही दोघं बी थापड आहे का?
अक्का मला काय पण म्हण, खरं माझ्या दाजीला थापाड म्हणायचं नाही.
ए म्हणणार. अरे ह्यो भाड्या मला म्हणाला तुला लगीन झाल्यावर हनीमूनला महाबळेश्वरला नेतो.
अक्का मग नेलं नाही अजून दाजीने आणि मुलला.
हम्म, गप बरकीचा धबधबा धावतो म्हटल्या.
मग
हं, हनीमूनला नेलं उपावड्याचा डॅमवर आणि बरकीचा धबधबा म्हणून धावला पानवडा. अरे पाण्याची करंगळी एवढी धार आणि म्हणतो या ह्योच बघ धबधबा, कर की त्याच्यात आंघोळ. खिशात दहा पैसे नाहीत वरकीला आणि मला नेतो म्हणतोय बरकीला.
का झालं गेलं गंगेला मिळालं.
होय.
अक्के तू लई चांगली, तू माझ्या दाजीला वाऱ्यावर सोडलं नाहीस, त्याच्या संग हसून खेळून नाचून परपंचा करतीस. माझ्यासाठी जरा कर की डान्स अक्के. तुम्ही दोघं नाचा, गाणं म्हणा, जमलं तर मी बी तुमच्या संग लंगड्या कोंबडीवाणी जरा जरा का असेना हात पाय वाकडं तिकडं करतो आणि जरा नाचतो. अक्के नाच तू.
बरोबर बरोबर.
हुआ हुआ तूने छुआ,
हैला हैला
हैला हैला हैला हैला हैला हैला जो तरस गई रे, फिर कोई घटा बरस गई रे. हैला हैला जो तरस गई रे, फिर कोई घटा बरस गई रे.
बर दाजी, अक्का तुम्ही भांडायचं नाही, पर परपंचा म्हणलं की भांड्याला भांड लागणारच.
हम्म बरोबर.
अगदी घरातल्या माशा बी नवरा बायको आणि भांडत असत्यात.
अरे पण माशामधला नर कंचा आणि माझी कंची कशी ओळखायची?
दाजी एवढं कसं जनरल नॉलेज नाही. अहो अगदी सोप्पा आहे. जी माशी आरसा नवी साडी मेकअपच्या बॉक्सवर बसती ती मादी, आणि जी दारूच्या बाटलीवर जाऊन थेट बसती तो नर. असं हाय की हाय का नाही मी हुशार?
वय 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 वय. आता मला तू एक प्रश्नाचं उत्तर दे, तुला विचारतो.
इचारा इचारा.
मुंगी श्रेष्ठ का माणूस श्रेष्ठ?
माणूस श्रेष्ठ.
चूक चूक.
ते कसं काय? कसं काय?
मुंगी श्रेष्ठ.
ते कसं?
अरे बाबा, मुंगी माणसाला चावते, माणूस कोण मुंगीला चावतोय का? हा हाय का नाही मी हुशार?
या, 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 या,
तुम्ही दोघं बी नालायक हायसा.
आ अक्के शिव्या द्यायचं काम नाही दाजी, तुम्ही हिच्या नादाला लागू नका.
हम्म
जमलं तर बघा एखादी दुसरी मिळती का ते. हा ट्राय तरी करून बघा.
आता काय ट्राय फ्रेंड ट्राय करतो या. आणि समज मी कुणाला तरी रिस्पॉन्स विचारला आणि तिनं निर्भय पथकाला फोन लावला तर पोलीस रातभर कडे बुट्ट्यानं माझी डोक्याची केस काढून तू तूच करतील, चमन मोठा करतील माझा.
त्यात तुमचा फायदाच आहे.
तो कसा काय?
डोक्याची केस गेल्यावर केस कापायचा खर्च वाचतोय, वर आरसा कंगवा खोबरेल तेलाचा बी खर्च कायमचा बंद.
हा होय, पण पोटाला पोळ झाला असतं का नाही तर हिच्या कशाला नादाला लागला असतो?
ए मी काय वांजुटी नाही, मला बी मूल होणार, त्यासाठी मी आत्ताच्या आत्ता भुजंगरावकडे जाणार.
अगे अगं भुजंगाचं नाव काढू नकास, साधा दानवा नाहीतर हिरोळाच्या सपनात आला का नाही मग साहेबाला जाऊन अगं एकदम नारळ फुटतो या आणि पाच क्षेत्र घालतो या.
का?
राम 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 राम.
ए गप्पा. अरे तो भुजंगा म्हणजे नाग नाही, भुजंग नावाचा माणूस आहे माणूस.
असू दे तो माणूस नाहीतर शेंबडा फणूस. भुजंग तो भुजंग फस.
अरे त्या नदी काठी जॅकवेलच्या पाठीमागं कनी एक बाबा आलाय, त्याचं नाव आहे भुजंगा. आणि तो मत्तीर मारून सगळं रोग नाहीसा करतोय म्हण. आणि त्यानं साधा अंगारा जरा लावला तर पटापटा पटापटा पोरं होती आता म्हणा. हा, मी बी आता त्याच्याकडे जाऊन अंगारा लावून घेणार आहे, मग मला बी बरं का पोरं कशी होणार ती.
तुझा तुझा मी येणार नाही, पण मला सांग, तू भुजंग अंगार लावतोय ना व, नाही तर दुसरंच काय बाय लावायचा?
काय? होय
त्याची काय हिंमत आहे माझ्या अक्काला दुसरं काय लावायचे अंगारा सोडून.
हा हा
दाजी मी जातो हिच्या संग दांडकं घेऊन, माझं बी लगीन नाही.
हा हा.
बघूया हिला पोरवील अक्काला आणि माझ्या लग्नाचं काय जमतंय का जुगाडते. मतीर मारतोय का अंगारा लावतोय बघतोच मी. अक्का चल, मी येतो तुझ्या संग, चलतो.
होय होय चल बाबा.
जय कलिंगजी, जय मलिंगजी, जय
प्रभंजन, जय दंतमंजन, जय अमृतानंजन.
महाराज, महाराज, आमच्यावर दया करा महाराज.
महाराज, महाराज, आमचं कल्याण करा महाराज.
कल्याण करतो करतो, तुमचं सगळं गुंडगुळ करतो हो.
अक्का, गुलगुळ करून बांधून देतात परत घराकडे.
गप रे.
अक्के, ही काय भानगड?
काय काय?
वास नाही आला, पण ह्यो पुई फुस पुई फुस आवाज कुठनं येतोय? वरनं आला का खालनं?
अरे मुडद्या, अरे गप बस की, का तोंड आहे का शेतका नाही तुझा? अरे आवाज वरना आला म्हणजे महाराजांच्या तोंडात आला.
पण तुम्ही इकडं काय आला? तुम्हाला काय झाला
आम्हाला काहीच नाही झाला, म्हणून तर आम्ही तुमच्याकडे बोंबलत आला.
म्हणजे?
मी म्हातारा व्हायला आला, पण अजून माझा लगीन नाही झाला.
हा, काय सांगतोस?
ही माझी अक्का, ही माझी अक्का, हिचं लगीन होऊन पंधरा वर्ष झाला, पण हिला बाळ नाही झाला.
हा, बर, अच्छा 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 अच्छा, इसको हो जाएगा बच्चा. बालिके, पंधरा वर्ष झाला तू प्रेग्नंट नाही झाला?
बोला महाराज. अहो, लग्ना अगोदर शाळेत असताना एकदा झालो, पण घरात कळल्यावर सगळ्यांनी आठ दिवस कुत्र्यासारखं मारलं हो. आणि तेव्हापासून प्रेग्नेंट व्हायचं माझं धाडसच झालं नाही हो.
ठीक आहे, आता माझ्या अंगात देव येणार आणि तुमचं सगळं ठीक होणार, तुमची सगळी इच्छा पूर्ण होणार. <laughs>
अक्का, ह्यो फुरफुर बाजा असा का वाजा लागला आहे?
काय रे?
अगं याच्या अंगात देव आलाय का ह्याला फेफरे यायला लागले बघ.
अरे मुडद्या, गप बस किरा, गप बस. अरे त्यांच्या अंगात देवच आहे.
होय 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 होय. बालिके, माय डिअर कोमल कलिके, मी सांगतो ते नीट ऐक.
बोला महाराज.
तुम्ही जिथं पाय ठेवशीला, तुम्ही जिथं पाय ठेवशीला तिथं आग लागल.
हा,
तुम्ही जिथं हात घालशीला ते तुमचं होईल.
खेकड्याच्या नाही तर सापाच्या बिळात हात घातल्यावर
ते गप म्हणतोय ना रे. सांगा सांगा महाराज.
एक ध्यानात ठेवा, एक ध्यानात ठेवा. पाच कुचक लिंबू, काजळाची डबी, डिब्ब, चाचण्या, हे सगळं घ्यायचं.
आणि काय करायचंय?
मधी मधी बोलू नको, माझी लिंक तुटतीया. देव फुट सांगायचं विसरतो या. वरच्या वस्तू गटारात टाकायच्या. फ्रीज मधल्या गार पाण्यात चटणीचा बुक्का मीठ मिसळून त्यानं आंघोळ करून दुसऱ्या दिवशी
कापड काढून डोळं चोळत बोंबलत बसायचं.
आणि दुसऱ्या दिवशी या उकडलेलं अंड, या कच्च अंड आणि एक अंड्याची पोळी करून मला द्याची.
या काढून म्हणजे अंडी काढून घेतो, कारण आमच्या झाडावर कावळ्यानं माप अंडी घातल्यात.
नग नग, माझ्या कोंबडीच्या रवणी दहा बारा अंडी नासलेली आहेत, ती टाकून देण्यापरीस ह्याला देऊया की.
ए बाबा, हा जरा माझ्याकडे बी बघ की, सारखा तिच्याकडेच कशाला बघतो? तू काय लेडीज स्पेशलिस्ट महाराज आहेस का काय?
सांगतो सांगतो तुझं मी सांगतो. पांढरा भात, पिवळा भात, चिकन, मटन, एक दारूची क्वार्टर आणायची.
पुढे
पुढे पुढे एक पिवळं पाताळ आणि ते बी नाही मिळालं तर काळं चालल. दोन झंपरचं पीस आणायचं.
पात्राचा ढीग लागला आमच्यात, आणि झंपरच्या पिसाचं काय, पोतभर तयार झंपर आहे, तुला लागल तेवढं घालून फिर. हा, आणि राहिलेली औंधाच्या दिवाळीला माझ्या अक्काला भाऊबीजची सप्रेम भेट. पण वरच सगळं दिल्यावर काय होणार तेवढं सांग.
काय होणार? तुमच्या घरातलं भूत जाणार आणि चिटूक येणार.
महाराज, आम्ही काय भूत काढाय आलो नाही.
हा,
अहो मला मूल होत नाही आणि ह्याचं लगीन होत नाही म्हणून ते विचारायला आलोय.
ठीक आहे ठीक आहे, मी तुम्हाला दोघांनी दोन पुड्या मतरून देतो, त्या तुम्ही झोपताना खावा, सगळं तुमच्या मनाप्रमाणे होईल.
बर.
शाबास.
थांबा, पुड्यावर मी मत्तीर मारतो. हुई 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 फुर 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 फुर.
पुडीवर मतीरच मारला सा का त्यातला गुटखा थुकला सा?
ए मत्तीरच मारलाय.
अहो पण हे औषध घ्यायचं कसं?
ह्याच कस दोन बाटल्या दारूत न क्वार्टर क्वार्टर बेठरा बेठरा, अजिबात विसरू नका.
हा, दारू म्हणजे अगो बया,
जातो आम्ही.
हे चल रे बाबा चल.
मैं नशे में मुझ में नशा है, हर तरफ बस धुआं ही धुआं है। मैं नशे में मुझ में नशा है, हर तरफ बस धुआं ही धुआं है। है दीवाना न रे हर जगह यारा ऐसी
म्हणजे अगं म्हणजे अगं असं काय करायला लागल्या? दारू काय पितीयास, डोळं काय मारतीयास आणि हे काय घातल्यास ग? हा काय तुझा अवतार? अगं तुला काय भूत बीत बनवलं नाही ना हो? अगं अगं असं काय ग बापासारखी वरातीत नाचल्यासारखं नाचतीयास? अगं काय झालंय तरी काय तुला?
हे नवऱ्या, जास्त बोलायचं काम नाही हा.
थोड्या वेळात थोड्या वेळात मेसेज करतो.
मला काय झालंय सांगतो ऐका.
मेसेज करतो थोड्या वेळात.
मला आतनं उचमळल्यावानी झाले.
मेसेज करतो.
पिढ्या सिगारेट ओढावंसं वाटते.
बरं बरं. अगं ना, सीन चालू आहे, व्हिडिओ कॉल करायला मी.
बापू यांचे कपडे फाडावीशी वाटते. नाही नाही, मला शर्ट पॅन्ट घालावंसं वाटतंय. कॉलेज सुटल्यावर बाजार वाड्यात उभं राहावंसं वाटतंय.
वाटतंय आणि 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 काय काय करू असं वाटतंय ग?
आणि आणि वय सांगतो, जरा माझ्यातली नाईन्टी मारणार नाही, मला शट्टू मारावंसं वाटतंय.
हा ए आई ग, ए बाई,
आणि एखाद्या चिकण्या पुरी संग लगीन करावंसं वाटतंय.
हा
मी आई होणार,
तू आई होणार, मग तुझ्या पोराचा बाप कोण होणार?
भुजंग
हा चल आता त्याचा धक्क्या जाऊन कुठं ते डॉक्टरकडे जाऊन का नाही हे पाडून टाक, पाडून टाक.
गेलतो जनावराच्या बाजारातल्या डॉक्टरकडे गेलतो. ते सुविधा करूया म्हणला, मोठा आहे म्हणतोय आतल्या.
मग
काय सांगायचं काय, किती बी पैसे जरी दिलं तरी उघड्याव करत नाही म्हणतोय. म्हणून त्याला हिथं बोलिवलाय. तो हातोडा करवत दाबण सुत्री आलाय गेलाय. सगळं त्याचं पॅकेज त्याच्या भांडवला सकट ठरलेला आहे. येईल जेवढ्यात डॉक्टर.
ही सगळी भानगड त्या भुजंगाची आहे. नका तू थांब इथं डॉक्टर इस्तवर, म्हणजे तू चल माझ्याबरोबर, तू दाखव मला कुठं आहे भुजंग तू.
बरोबर, चला चला दाखवतो.
हुआ बढ़िया शुरू, कभी हंड्रेड वन कभी हंड्रेड टू। जाओ जाओ जल्दी जाओ, डॉक्टर को बुलाओ।
खाओ मेरा हाल बताओ, जाओ जल्दी जाओ।
आला आला फॉरेन वाला, भेट द्याया डॉक्टर आला. कुत्र्यानं मांजर व्हावं, नवऱ्यानं बायको व्हावं, गुण असा माझ्या औषधाला.
वा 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 वा, या डॉक्टर या. काय घेणार? नाश्ता, चहा, पाणी?
नाश्ता नको पिष्टा द्या, चहा नको पाणी द्या, तोपर्यंत मी करवतीला धार लावतो.
I I I I I मेलो मेलो, मारू नका मारू नका मामा, मामा मला ओळखलं नाही का? अहो हे बघा ना, हे बघा, मी तुमचा भाचा शिरपा.
कोण शिरप्या तू?
होय
नालाय का तुला आई बाप गेलं म्हणून लहानाचा मोठा केला आणि माझ्या घरात चोरी करून पैसे सोनं चोरून पळालास होय, आणि मला भिकायला लावलास.
होय मामा, मामा चुकलो मी, हो चुकलो मी. अहो मला चोरीचा नाद लागला, मी पोलिसांनी मला पकडून सहा वर्ष आत टाकला, मला कुठेच थारा मिळेना, म्हणून म्हणून भुजंग महाराज बनून बुवाबाजी करून पोट भरायला लागले.
अरे पण तुझ्या मंजीला आणि या माहितीला काय दिलास? हा, ही बापासाठी करते या आणि ह्याला तू बनलेल्या.
काय बी नाही असं आहे वय. मामा मामा मी हिला भोपळ्याच्या बिया दिल्या, मी हे जरा हेंबलं दिसलं म्हणून ह्याला टेन्शनच्या गोळ्या दिल्या.
बस
बहुतेक हिनी पुड्या खाताना पुड्यांची आदला बदल झालेली दिसती, त्याचा तो परिणाम आहे बघा मामा.
आता पुढं
आता पुढं हा आता पुढं बारा तासात आपोआप ही बरी होणार. आणि भोपळ्याच्या बिया खाऊन ह्याच्या पोटात ते भोपळा तयार झालाय ना व, तेव्हा ह्याला संध्याकाळी अर्धा किलो गूळ आणि एक किलो येसल पाजायचं. तसं रात्री झोपताना एक लिटर एरंडेल तेल पाजायचं.
यानं काय होणार रे?
काय होणार? सकाळच्या पारी हातरुणात ह्याच्या पोटातनं एक डालगा भरून घाऱ्या बाहेर पडल्यावर त्याचं पोट साफ होणार.
म्हणजे साप तर डॉक्टर सिजलिंग करा आलाय, त्याचं काय?
त्याच्यात करवतील त्याचा दोन हात आणि कापायचे दोन्ही पाय.
मला माफ करा, मी पण या मंजुळाला ओळखतो. मंजुळा, ओळखस मला? मी तुझ्या वर्गातला तुझा मित्र राजेश. आपलं प्रेम होतं तुझ्यावर. तुझं लगीन होऊन तुझी वरात चाललेली आणि माझं डोकं फिरलं. मी वरातीत घुसून थम्सअप म्हणलं तुला आयुष्यभर पोरं होऊ नये म्हणून औषध पाजलं आणि पोट भरण्यासाठी हे बोगस डॉक्टर म्हणून औषध देऊन फसवायला लागलो. मंजुळा, आता तुला कधीच पोर होणार नाही.
या
दाजी दाजी तुम्हाला कसला आनंद झालाय?
अरे मायपा, आया मंजीच फॉल्ट आहे रे. अरे मी बापाय आहे, बापाय. ये तिकीट लागला. मंडळी, कुठल्या बी भोंदू बाबा देवऋषी बोगस डॉक्टरच्या नादाला लागू नका.
दाजी, मी पण पुढल्या वर्षापर्यंत कुठतरी झिंगाट जुळवतो आणि पार खांद्यावर खेळवतो. मी तरी कशाला मागे राहतोय? करवली तयार आहे, खरं बायको मिळणार झाली. खरं पट्ट्या थांबणार नाही. पुढच्या वर्षापर्यंत ओके करून परत याच ठिकाणी या गणपतीचं दर्शन घ्यायला येणार जोडीनं पोरा सकट. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
हॅलो, सर्व गणेश बाप्पा.